नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत नाव नोंदणी सुरू आहे, तर त्या संदर्भातील अर्ज कसा भरायचा, त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत आणि अर्ज भरताना कोणकोणती माहिती आपल्याला त्यासाठी भरावी लागणार याबद्दलची सविस्तर अशी माहिती या व्हिडिओतून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण अपडेट्स आपल्याला सहज मिळतील. मित्र, महाराष्ट्र शासन कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता आयुक्तालयामार्फत हा अर्ज mahaswayam.gov.in या संकेतस्थळावरती देण्यात आलेला आहे. परंतु काही तांत्रिक अडचणींमुळे हे संकेतस्थळ कार्यरत नाही आहे किंवा ठप्प झालेलं आहे. त्या ठिकाणी जाऊन ऑनलाईन अर्ज आपल्याला दाखल करता येत नाही आहे. तर हा सदरचा अर्ज आपण आपल्या तालुक्याच्या पंचायत समितीच्या कार्यालयात जाऊन ऑफलाईन पद्धतीने देऊ शकता. तर अर्ज भरताना आपल्याला आपलं संपूर्ण नाव, जन्मदिनांक, धर्म, लिंग, जात, आधार क्रमांक, जातीचा प्रवर्ग, आपला पत्ता, भ्रमणध्वनी क्रमांक, ईमेल ID, बँकेचा तपशील म्हणजे बँक खातंसुद्धा त्यासाठी आवश्यक असणार आहे, बँकेचा खाते क्रमांक, शाखा, IFSC code आणि आपली शैक्षणिक पात्रता म्हणजे हायर क्वालिफिकेशन जे असेल त्यानुसार आपलं जे काही एज्युकेशनल क्वालिफिकेशन असेल ते या ठिकाणी द्यावयाचं आहे. तसंच महाराष्ट्रामधील वास्तव्याचा कालावधी किती आहे तो या ठिकाणी द्यावयाचा आहे. तसंच आपण NAPS किंवा MAPS या योजनेचा लाभ घेतलेला आहे की नाही याबाबतची माहिती, आपण सध्या बेरोजगार आहात का, आपण सध्या शिक्षण घेत आहात का, आणि या नोंदणी अर्जासोबत आपल्याला शैक्षणिक प्रमाणपत्रे सगळी जोडावी लागणार आहेत. आदिवासी दाखला, 10वी पास प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला यापैकी एक प्रमाणपत्र, तसंच रद्द केलेला धनादेश, कॅन्सल चेक यासाठी आवश्यक असणार आहे. मित्र, त्याच्यावरती सर्व बँक डिटेल्स असतं, त्यासाठी तो चेक लागणार आहे आणि आधार कार्ड. अशी एकदम सुटसुटीत आणि सोपी माहिती या अर्जासोबत आपल्याला द्यावयाची आहे. जास्त क्लिष्ट असा अर्ज नाही आहे, कोणीही अर्ज भरायला गेल्यानंतर सहज अर्ज करू शकता. तर सध्या ऑफलाईन अर्ज स्वीकारणं सुरू असून शेवटचे 3 दिवस उरलेले आहेत. आपणही आपला अर्ज जाऊन तात्काळ भरा, म्हणजे प्राधान्यक्रमाने तुमचासुद्धा त्या ठिकाणी विचार होईल. मित्र, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त युवा वर्गांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या अर्जासोबत कोणती कागदपत्रे जोडायची आहेत आणि अतिशय सुटसुटीत असा अर्ज या युवा प्रशिक्षण कार्यक्रम योजनेसाठी भरायचं आहे हे युवकांच्या लक्षात येईल आणि ते सुद्धा या योजनेचा लाभ घेतील. मित्र, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.